तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कट ऑफ लागलेला आहे पोलीस भरतीचा अजून एका ठिकाणचा. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आणि संपूर्ण कास्ट वाईज कट ऑफ किती लागलेला आहे ग्राउंडचा, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा पुढे बघूया आपण आता कट ऑफ कसा पद्धतीने लागला. तर मित्रांनो बघू शकता इथं पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे पोलीस शिपाई भरती सन दोन हजार तेवीस बावीस तेवीस. बघा कट ऑफ मार्क्स बघू शकता, संपूर्ण कास्ट वाईज इथं बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, खुल्या प्रवर्गासाठी बघू शकता इथं एक्केचाळीस लागलेला आहे, वीज असाठी अडोतीस लागलेला आहे, महिला व खुल्यासाठी बघू शकता सदोतीस लागलेला आहे, एन टी डीसाठी बघू शकता चौतीस लागलेला आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा होमगार्डसाठी इथं बघू शकता होमगार्ड होमगार्डला तेहतीस लागलेला आहे, एन टी डीसाठी चौतीस आहे. प्रकल्पग्रस्त बघू शकता बत्तीस लागलेला आहे फक्त, पोलीस पाल्यासाठी पण बत्तीस, ई डब्ल्यू एससाठी पण सुद्धा बत्तीस लागलेला आहे, म्हणजे सर्वात कमी कट ऑफ आहे मित्रांनो ई डब्ल्यू एससाठी. पुढे बघा अनुसूचित जमातींसाठी इथं बघू शकता अनुसूचित जमाती तीस लागलेला आहे, अनुसूचित जमाती अठ्ठावीस लागलेला आहे, एस बी सी बघू शकता अठ्ठावीस लागलेला आहे. तर मित्रांनो पुढे बघा अजून एस बी सी उमेदवारांसाठी पण अठ्ठावीस, खेळाडूंसाठी पण बघू शकता इथं सव्वीस लागलेला आहे, सव्वीस कट ऑफ लागलेला आहे, सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. अनुसूचित जमाती महिला सव्वीस बघू शकता. तसेच पुढे बघा अनुसूचित जमाती महिला सव्वीस, एन टी क बघू शकता पंचवीस लागलेला आहे. तर मित्रांनो धुळे जिल्ह्याचा हा कट ऑफ आहे, इथं बघू शकता इमावसाठी पंचवीस लागलेला आहे. तर मित्रांनो संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे कट ऑफ किती लागलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता एवढा कमी कट ऑफ लागलेला आहे आणि जे उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत पेपरसाठी त्यांच्यासाठी खूप आनंदाची अपडेट आहे आणि लगेच तुमचे पेपर पण होणार आहेत मित्रांनो, कारण वेळ कमी आहे, पुढे भरपूर काही कामे आहेत, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लेखीची पण तयारी चांगल्या पद्धतीने करा मित्रांनो. जे उमेदवारांना कमी मार्क्स आले त्यांनी पण दुसऱ्या ठिकाणी अजून चांगले प्रयत्न करा, तिथं तुमचे मार्क्स चांगले येणार आहेत. तर सर्व उमेदवारांना बेस्ट ऑफ लक पेपरसाठी. तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने यावर्षी कट ऑफ कमी लागलेला आहे भरपूर ठिकाणी. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.